गिरी P C M B क्लासच्या विद्यार्थ्यांनी सलग चौदा तास अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केले अभिवादन. याबाबत अधिकची माहिती अशी की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी गिरी P C M B क्लासचे संस्थापक प्राध्यापक संतोष गिरी यांच्या वतीने एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला गिरी P C M B क्लासचे सर्व शिक्षक तसेच सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भीम जयंती अर्थात चौदा एप्रिल रोजी सलग चौदा तास केमिस्ट्री शिकून नीट, जे डबल ई, सीईटी परीक्षांची सखोल उजळणी विद्यार्थ्यांना प्राध्यापक संतोष गिरी यांनी करून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या शिक्षणाच्या मूल्यांना कृतीमध्ये उतरविणे तसेच ग्रामीण भागातील व शेतकऱ्यांच्या मुलांना दर्जेदार शिक्षणाची संधी देणे. गिरी P C M B क्लासेसची विशेषता म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांसाठी सातबारा दाखवून पन्नास टक्के फी माफी दिली जाते. हा उपक्रम राबवणारा गिरी हा महाराष्ट्रातील एकमेव क्लास आहे. या चौदा तास अभ्यासक्रमाच्या उपक्रमात गिरी क्लासेसचे जवळपास दोनशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच अभ्यासाची वेळही सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत होती. एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी सलग चौदा तास अभ्यास करून गिरी P C M B क्लासचे सर्व शिक्षक तसेच सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यावेळी अभिवादन करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आमच्या गिरी P C M B क्लासेसमध्ये सरांनी चौदा तास अभ्यास करायचा उपर उपक्रम ठेवला होता लेकरांसाठी. सरांनी स सकाळी जेवणात आम्हाला नाश्ता, पोहा दिला, परत जेवणाची पण सोय केली. नंतर चार वाजता आता आम्हाला चहा, बिस्किट पण देणार आहे आणि आम्हाला एवढा म्हणजे उत्कृष्ट वाटत आहे, ते सर्व एन्जॉय केला आम्ही. सर एवढं मस्त शिकवलेत आणि आमचा चौदा दिवसाचा जो रिव्हिजन आहे ते एका दिवसात सरांनी चौदा तास आम्हाला करून घेतले.
सरांचं शिकवणं तर खूप छान छान आहे. जेव्हा सर शिकवते तेव्हा आम्हाला वाटत नाही की सर शिकवत आहेत असं. आम्ही जसं शिकवत आहेत असं वाटत नाही. जे शिकवते ते सगळं समजते आणि सर असं पाठांतर करून घेतो तिथल्या तिथं. घरी जाऊन आम्हाला अभ्यास करायची गरजच पडत नाही. दुसऱ्या क्लासेस सारखं आम्हाला घरी जाऊन वाचायचं, अभ्यास करायची गरज पडत नाही आणि ऑन the spot आम्हाला क्वेश्चन विचारले तरी त्याचे आन्सर्स येते. आणि सरांची टीचिंग एवढी भारी आहे की असं नांदेडमध्ये कोणत्याच क्लासेसमध्ये भेटत नाही सरांच्या टीचिंग सारखं. सरांचं गिरीज ग्रेट फॉर्म्युलामध्ये सर डेली डी पी पी घेते, जे की नांदेडमध्ये कोणत्याच क्लासेसमध्ये होत नाही. आणि जे शिकवलं ते डी पी पीमध्ये क्वेश्चन्स असते, त्यामुळे आम्हाला मेन एक्झाममध्ये खूप फायदा असतो. कारण आम्ही कोणत्या दुसरे विद्यार्थी कसं घरी जाऊन बघत नाही जे शिकवलं ते. सर कसं डेली डी पी पी ठेवल्यामुळे आम्हाला घरी जाऊन बघण्याची गरज असते किंवा जर बघितले नाही तरी क्लासमध्ये सर एवढं परफेक्ट करून घेते की आम्हाला एक्झाममध्ये ते आन्सर येते. या दररोजच्या गिरीज ग्रेट फॉर्म्युल्यामुळे आम्हाला डायरेक्ट एक्झाममध्ये कोणतेही क्वेश्चन इझिली सॉल्व्ह होऊन जाते. त्यामुळे काही वादच नाही घरी जाऊन जास्त वेळ अभ्यास करायचा.
सरांनी आमचा चौदा क्लास चौदा तास क्लास ठेवला होता. आम्हाला वाटलं ना आम्ही बसू शकतो, पण सरांनी एवढं छान शिकवलं की आम्हाला आमचे कसे तास चालले हे आम्हाला समजत सुद्धा नाही आणि आम्ही सर्वजण नऊ वाजेपर्यंत बसू शकतो. मग सरांनी सर्व काही सोयीनुसार केलं आहे. नाश्ता ठेवला, जेवण ठेवलं, परत चहा बिस्किट. आम्हाला कोणत्याच प्रकारचा आळस येत नाही. आणि सरांचं आजचं स्टेटमेंट असं आहे, त्यांनी शिदोरी स्टेटमेंट दिलं आहे, जे की आम्हाला पुढच्या आयुष्यात आम्हाला लक्षात येईल. पावलाने पावलं आम्हाला लक्षात येईल. आज आम्हाला वाटणार नाही की काय आहे त्या स्टेटमेंटचं महत्व, पण आम्हाला आयुष्यात मात्र नक्की आठवण येईल. Thank you.
सरांबद्दल तर काय बोलायचं टीचिंगबद्दल, त्यांची टीचिंग खरंच खूप चांगली आहे. म्हणजे त्यांचे रोज डेली पेपर्स होतात, त्यांचं स्पेशल लक्ष असतं मुलांकडे की कोण जण काय सॉल्व्ह करत आहे काय नाही. रोजचे डेली क्वेश्चन सॉल्व्ह करून घेतात मुलांकडून, जे मोस्ट ऑफ the क्लासेसमध्ये घेतले जात नाही, जे की इथे घेतले जातात. रोजचे पेपर सॉल्व्ह होतात, दर संडेला पेपर्स होतात, जम्बो पेपर्स होतात, सगळं सॉल्व्ह केलं जातं. तुमचे डाऊट स्पेशली सॉल्व्ह होतात टीचर लोकांकडून, ते तुम्हाला शिकवतात, जे की बाकीच्या क्लासेसमध्ये होत नाही. तिथे स्पेशल डाऊट टीचर्स असतात, तर तुमचं इंटरॅक्शन होत नाही की म्हणजे टीचर्ससोबत जास्त, जे की इथं तुमचं होतं. तुम्ही ते सरांना जाऊन बोलू शकता की तुम्हाला काय अडचणी आहे काय नाही, तुम्ही सगळं सांगू शकता. ते ते गिरी क्लासेसची स्पे स्पेशालिटी वगैरे आहे तुम्ही म्हणू शकता. अजून प्रत्येक जण आपुलकीने सगळ्याच्या म्हणजे सगळ्याच चांगलं शिकवलं, एकूण एक स्टाफ चांगला आहे. अजून आजचं क्लास खूप जास्त इम्पॉर्टंट झालं, ते स्पेशल झालं आमच्यासाठी, म्हणजे ट्वेल्थच्या मुलांसाठी खूप जास्त, की म्हणजे जे इलेव्हनचं बॅकलॉग वगैरे होते जे काही त्याच कव्हरअप झालं आहे, जे रिव्हिजन भेटलं आहे, चांगली एक प्रॅक्टिस भेटली आहे. सो आजचा क्लास तर खूप इम्पॉर्टंट. डेली क्लासेस पण तितकेच इम्पॉर्टंट असतात, ते पण तितकेच म्हणजे जॉयफुल म्हणू शकतो किंवा तितकेच एनर्जेटिक वेमध्ये सर घेतात. असं एक क्लास होत नाही की ज्या ज्या आम्हाला बोर होत आहे किंवा असं वाटतं क्लास लवकर संपावा, असं वाटतं की क्लास चालतच राहावा. अजून आज पण आता वाटलं की आम्ही नऊपर्यंत आरामात बसू शकतो, कारण की सरांनी इतकं सगळ्या सोयी लावून ठेवलं आहे म्हणून.
जय भीम सर. आणि आज अ, आपलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमचे गिरी PCMB क्लासेसमध्ये चौदा तासाचा चौदा तास अभ्यास करण्याचा जे उपक्रम लाभवले आहे सरांनी, ते खरंच अ, अविस्मरणीय आहे, कारण आमच्यासाठी पूर्ण लाईफमध्ये आम्ही विसरणार नाही ही गोष्ट. आणि जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा अठरा तास अभ्यास करायचे, तशा प्रकारे सरांनी आम्हाला कुठेतरी अठरा तास त्यांनी जे अभ्यास केला, त्यांनी अ, तेवढे वेळ बसण्याचे जे मोटिवेशन होतं त्यांना, आप आमच्यामध्ये पण कुठेतरी ते मोटिवेशन चौदा तासाचं जरी नाही, पण आम्ही कुठेतरी आठ आठ तास, दहा तास, बारा तास असं तरी बसू शकू अशा निमित्ताने. आणि एवढ्या मोठ्या अ, भारतरत्न जे संविधान आपल्याला, आपण ज्या संविधानावर चालत आहोत, पावला पावला आपल्या संविधानाची गरज पडते, अशा व्यक्तीच्या अ, अशा व्यक्तिमत्वाच्या अ, जयंतीनिमित्त हा उपक्रम लाभवल्या लाभवल्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद आहे आणि आम्हाला खरंच आयुष्यामध्ये ह्या उपक्रमाची खूप खूप लाभ होईल पुढे. आणि शेवटचं जय भीम.
जय भीम. मी राहुल सुरेकर. आज आपल्या गिरी केमिस्ट्री क्लासेसच्या आमच्या क्लासेसमध्ये आज चौदा तासाचा अविस्मरणीय उपक्रम राबवलेला आहे. आजच्या दिवसाचा आम्हाला हेच करायचा प्रयत्न आहे की चौदा तास आम्हाला आमच्या अभ्यासाची सवय लागावी, त्यासाठी आमचे गिरी सर, आमचे मनोज सर या दोघांनी स्वतः या दोघांनी आपला उपक्रम हे राबवलेला आहे. आजच्या दिवशी सगळ्यांनी आपला अभ्यास किती वाढावा याबद्दल आम्ही विचार करत आहोत. त्यामुळे आमची सवय ही आज ही आमची सवय चांगली व्हावं म्हणून आम्ही याचा प्रयत्न करायला आणि आजचा दिवस एवढा चांगला व्हायला आम्ही सगळं चांगल्या रीतीनं पा पार पाडलेलं आहे.
नमस्कार, मी Girish sir, Giri P C M B classes Nanded. आणि आज तो दिवस आम्ही ज्याची वाट पाहत होतो, म्हणजे आम्हा विद्यार्थ्यांना आज भीमजयंतीनिमित्त आम्ही सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत शिकवण्याचा जो प्रोग्राम होता तो चालू आहे. आणि फार आनंद होतोय की लेकरही तितकाच चांगला रिस्पॉन्स देत आहेत. म्हणजे मलाही असं वाटलं होतं की चौदा तास मुलं बसतील की नाही, परंतु फार मस्त वाटतंय त्यांना शिकवताना आणि मुलं इतका सुंदर रिस्पॉन्स देत आहेत. म्हणजे असं बिलकुल वाटत नाही की थकवा जाणवल्यासारखं वगैरे, एक एन्जॉयमेंट होतंय, म्हणजे केमिस्ट्री आम्ही एन्जॉय करतोय. अं, म्हणजे काल परवा डिस्कस करत असताना काही शिक्षक लोक बोलले, सर गिरीश सर तुम्ही चौदा सात शिकवसाल पण मुलं बसतील की नाही. पण त्यावेळेस त्यांना आवर्जून एक गोष्ट सांगितली, सर गिरीश सर पंधरा चौदा तास शिकवायलेत तर गिरीश सरांचे विद्यार्थी चौदा तास नक्कीच बसतील. आणि माझ्या लेकरांनी आज ती प्रचिती आणून दिलेली आहे. अजूनही तितकेच टवटवीत जसा सकाळी फ्रेश होते त्याच पद्धतीने अजूनही मुलं शिकत आहेत, शिक्षण एन्जॉय करत आहेत. यापेक्षा एका शिक्षकाला यापेक्षा जास्त काय पाहिजे असतं. माझे विद्यार्थी, माझे लेकरं ज्या पद्धतीनं बाबासाहेबांनी जे विचार रुजवलेले आहेत त्या विचारांचं अनुकरण करत करत, म्हणजे ती तो त्यांचा जो विचार आहे तो लेकरांपर्यंत मांडण्याचा जो माझा उद्देश होता, अभ्यास हेच आपलं सर्वस्व आहे. स्वप्नांना भरज घेण्यासाठी अभ्यासच महत्वाचा आहे. ही बाब आज मी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकलो. अजूनही मुलं खूप एन्जॉय करत आहेत, शिकत आहेत आणि स्वतः आणि इतकंच नाही, सुरुवातीला थोडीशी संख्या कमी होती, नंतर मात्र सात साडेसात आठ नंतर तर पूर्ण हॉल भरून गेला होता. मला अक्षरशः खुर्च्या टाकून विद्यार्थ्यांना शिकवावं लागत आहे. यापेक्षा उपर एका शिक्षकाला काय हवं असतं. पहिले मी आठ तास शिकवलं होतं, नंतर बारा तास आणि आज चौदा तास. तर माझा मानस आहे की पुढच्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा अठरा तास अभ्यास केला होता, यानंतर मला अठरा तास विद्यार्थ्यांना शिकवायचंय. तुमच्या मार्फत हा मानस मी सगळ्या जनतेला बोलून दाखवणार आहे आणि विद्यार्थ्यांना या मार्फत पालकांना विद्यार्थ्यांना दाखवणार आहे की शिकायची इच्छा जर मजबूत असेल तर विद्यार्थी सुद्धा वर्गात तेवढेच हसत खेळत शिकवता येतात आणि ते आम्ही करून दाखवलेलं आहे. विशेषतः म्हणजे मला एक मुद्दा म्हणून आपल्या क्लासेस आमच्या क्लासेसच्या बाबतीत सांगायचंय की इथे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांकडे आम्ही वैयक्तिक लक्ष तर देतोच देतो, पण ते अभ्यास करतात की नाही हे पडताळून पाहिलं जातं. होमवर्क दिला जातो, होमवर्क चेक केला जातो, रोजच्या रोज पेपर घेतले जातात, आज शिकवलं उद्या पेपर घेतले जातात, ते मार्क्स पालकांना पाठवले जातात. आणि या वर्षीपासून तर आम्ही याही पेक्षाही पुढचं पाऊल टाकतोय.
जो महिन्यातला रिपोर्ट असतो, म्हणजे पूर्ण रिपोर्ट कार्ड मंथली आम्ही पालकांना पोस्टाने पाठवणार आहोत. कारण माझ्याकडे येणारा जो वर्ग आहे तो खेड्यागावातला वर्ग आहे आणि खेड्यातून येणाऱ्या मुलांच्या आईवडिलांचं लक्ष मुलांकडे काही म्हणजे इच्छा असूनही ते देऊ शकत नाहीत. मग एक सौभाग्य मला लाभलंय, जरी ते मायबाप लक्ष देत नसतील तरी शैक्षणिक बाप म्हणून मी या लेकरांच्या मागे उभे राहतोय. आणि मला इतकं सांगायचंय तो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, कारण घरातलं एक लेकरू जरी चांगलं शिकलं ना तर शेतकरी गळ्याला फास लावून नाही घेणार. आणि तोच उपक्रम म्हणा, तेच जबाबदारी म्हणा, मी थोड्या बहुत पण खारीचा वाटा याचा उचलत आहे. आणि हा जो उपक्रम आहे, आता जसं विचारलं गेलं तुम्ही त्या पद्धतीनं, तर मी दरवर्षी हे राबवणार म्हणजे राबवणार. पुढच्या वर्षी तुम्हाला पुन्हा एकदा यावंच लागेल. मी Girish sir, Giri P C M B classes, सर्व जनतेला भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी आशा व्यक्त करतो की कोचिंग क्षेत्रामध्ये काम करणारे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे प्रत्येक प्रत्येक शिक्षक, लेक्चरर यांनाही विनंती करतो की शेतकऱ्यांच्या मुलांच्या मागे आपण खंबीरपणे उभे राहावं. त्यांचा परिवार, त्यांचं घर या लेकरांच्या खांद्यावर पुन्हा येणार आहे, ती जबाबदारी या लेकरांच्या खांद्यावर येणार आहे. यांना सुसंस्कारित करण्याबरोबर शैक्षणिकदृष्ट्या मजबूत सुद्धा करणं आपली जबाबदारी आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं लेकरू कुठेही असेल, त्याला पैसा वाचून जर अडचण असेल तर नक्कीच गिरी P C M B classes जसं सोबत आहे तसे सगळ्याच क्लासेसने या लेकरांसाठी सवलतीचे दर द्यावा, शिक्ष पैसा वाचून या लेकरांचं शिक्षण अडू नये, इतकीच फक्त या सगळ्यांसोबत आशा व्यक्त करतो. Thank you.